Audio Jungle.
M T V News Marathi.
आणि आताची मोठी बातमी समोर येते आहे अकोल्यातून. अकोल्यात कचऱ्याला लागलेल्या आगीमुळं कार सर्व्हिस सेंटरमध्ये उभ्या असलेल्या चार चाकी गाड्यांनाही आग लागली. या आगीत दोन गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या असून गाड्यांचं मोठं नुकसान झालंय. अकोला शहरातील अकोला खामगाव रोडवरील ओमकार रिजन्सी जवळ चारचाकी वाहन केंद्र असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चारचाकी वाहने दुरुस्तीसाठी येतात. सेवा केंद्रात ठेवलेल्या कचऱ्याला अचानक लागलेली आग चारचाकीपर्यंत पोहोचली आणि दोन चारचाकी गाड्या जळून खाक झाल्या. अचानक कचऱ्याला आग लागली आणि डिझेलनं पेट घेतला. यामुळं चारचाकी वाहनाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून उन्हाळ्यात आगीच्या घटनांमध्ये वाढ होत असल्यानं प्रशासनानं देखील खबरदारी घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. ओमकार रिजन्सी जवळील चारचाकी सेवा परिसरात कचरा जाळण्यात आला. आगीत दोन गाड्या पूर्णपणे जळून खाक झाल्या. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी आग विझवण्यासाठी महापालिकेच्या अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आलं. आग आटोक्यात आणण्यात आली आणि तोपर्यंत दोन वाहनांचं नुकसान झालं. Bureau report Mohammed Wasim Shaikh, M T V News Marathi.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.